आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क 7709214995. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
सांगोला ग्रामीण रुग्णालयाला मिळाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा. आमदार शहाजीबापू पाटील. उपजिल्हा रुग्णालयात 50 खाटांसह आरोग्याच्या परिपूर्ण सुविधा उपलब्ध होणार. शहरातील सांगोला ग्रामीण रुग्णालयाची श्रेणीवाढ करून उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्यात यावा, यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्याकडे उपजिल्हा रुग्णालयाच्या मंजुरीसाठी सातत्याने गाठीभेटी घेऊन पाठपुरावा केला. या पाठपुराव्याला यश आलं असून सांगोला ग्रामीण रुग्णालयाचे 30 खाटावरून 50 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक विशेष बाब म्हणून श्रेणीवर्धन करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे नागरिकांना तात्काळ व परिपूर्ण आरोग्य सेवा मिळण्यास मदत होणार असल्याचं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलं. सांगोला येथे 30 बेडचं ग्रामीण रुग्णालय असून लोकसंख्येचा विचार करता रुग्णांना मिळणारी आरोग्य सुविधा लोकसंख्येच्या प्रमाणात कमी पडत होती. त्यामुळे सांगोला ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला आरोग्याच्या परिपूर्ण सुविधा देण्याच्या दृष्टीनं आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्याकडे सांगोला ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्याच्या मंजुरीसाठी सातत्याने गाठीभेटी घेऊन पाठपुरावा केला. या प्रयत्नाला यश आलं असून सार्वजनिक आरोग्य विभागाने सांगोला ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा दिलाय. सध्या सांगोला ग्रामीण रुग्णालयात 30 खाटांची सुविधा उपलब्ध असून आता उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला असल्यानं 50 खाटांची सुविधा उपलब्ध होणार आहे. सांगोला तालुक्यातील सर्वाधिक महत्त्वाकांक्षी ठरणाऱ्या उपजिल्हा रुग्णालयाच्या मंजुरीसाठी आमदार शहाजीबापू पाटील यांचा राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरू होता. त्यास यश आलं असून राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे अवर सचिव अरविंद मोरे यांनी याबाबतचा शासनादेश काढला आहे. सदर 50 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयासाठी जागा उपलब्ध करून तेथे बांधकाम व पदनिर्मिती करण्याबाबत स्वतंत्रपणे कार्यवाही करण्यात येणार आहे. 25 सप्टेंबर 2019 मधील तरतुदीनुसार उपजिल्हा रुग्णालयाच्या बांधकामाचे अंदाजपत्रक व आराखडे सादर करण्यात येणार आहेत. उपजिल्हा रुग्णालयाचे बांधकाम पूर्ण झाल्यावर रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी, शस्त्रक्रिया, स्त्री व प्रसूती रोगतज्ञ, बालरोगतज्ञ, अस्थिरोगतज्ञ, नेत्र शल्यचिकित्सक, दंत चिकित्सक, वैद्यकीय अधिकारी, अधिपरिचारिका, प्रयोगशाळा शास्त्रज्ञ, क्ष किरण तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ अशी नवनवीन पदे भरण्यात येणार आहेत. अद्ययावत ICU, operation theatre, प्रशासकीय विभाग, प्रयोगशाळा, कॅन्टीन, रुग्णालयाच्या परिसरात बायोमेडिकल वेस्ट तसेच विशेष अद्ययावत उपकरणे व यंत्रसामुग्री पुरवली जाणार आहे. या उपजिल्हा रुग्णालयामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना येथे विविध वैद्यकीय सेवा उपलब्ध होणार आहेत.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.